जवळ असतं. ह्याला ह्याला बसवा, थंडी नाहीच आहे.
आदित्यजी, सकाळी सकाळी
एक मिनिट, त्यांची अजून ठीक आहे.
सकाळी सकाळी व्हिडिओ आला आहे, ज्यात एक शिवसेनेचे आमदार आहेत, ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि मोठ मोठमोठ्या नोटांचे बंडल त्यात दिसत आहेत.
जे तुम्ही जसा उल्लेख करत आहेत ते शिवसेनेचे नाही तर गद्दार टोळीचे आमदार आहेत. शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेनेच्याच नेत्यांनी तो व्हिडिओ ट्विट केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही एकच आहे. गद्दार टोळीचा जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे हा भयानक आहे. आणि म्हणून काल पण मी विचारलं की हा सगळा जो प्रचार सुरू होता आणि आता पण पुढच्या एका आठवड्यात प्रचार जो काही होणार आहे, त्या गद्दार टोळीचे जे नेते आहेत, गँग लीडर आहेत, त्यांनी पण हेलिकॉप्टरमध्ये उतरून म्हणजे काय दीड तासाच्या प्रचारासाठी दोन मोठ्या बॅगा नेल्या, त्याच्यातून कुठच्या आनंदाच्या शिदाचं वाटप होत होता ते आज टीव्हीवर आलेलं आहे. पण जसं ह्यांचा व्हिडिओ आला तसं छत्रपती संभाजीनगरमधले एक आमदार आहेत, त्यांचा एक व्हिडिओ आला. अनेक अशा आमदारांचे व्हिडिओ आलेत. मग कोणाच्या जमिनीचं आलं असेल, कोणाच्या पैशाच्या नोटाचं आलं असेल, कोणाच्या दादागिरीचं आलं असेल, कोणी कोणाला मारतानाच आलं असेल. पण एकच प्रश्न आहे की जी भाजपा स्वतःला the party with a difference हे सांगायची, जी भाजपा सगळ्यांना सांगते की न खाना खाता हूं न खाने देता हूं, न खाता हूं न खाने देता हूं, मग हे सगळे जे आजूबाजूला घेऊन फिरताय तुम्ही सत्ताधारी म्हणून बसवलेले आहेत, अधिकाऱ्यांच्या डोक्यावर बसवलेले आहेत, जनतेच्या डोक्यावर बसवलेले आहेत, हे कुठच्या धोरणात येतात नक्की की तुम्ही यांचं संरक्षण करताय? का ह्यांच्यावर कारवाई होत नाही, का यांना अटका होत नाहीयेत आणि कधीपर्यंत थांबणार तुम्ही? बरं, त्या बावीस मध्ये ह्यांचं नाव आहे की नाही हे जरा ती बावीसची यादी काढून बघा.
संतोष देशमुख, आदित्यजी, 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 संतोष देशमुख, आदित्यजी, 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 संतोष देशमुख प्रकरण.
एक मराठी संपून घेऊ मग, म्हणजे मराठी पूर्ण करू, संपूर्ण नाही पूर्ण करू, एक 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 करतो.
विरोधी पक्ष नेतृत्वाचा मुद्दा जो आहे तो तापलेला आहे आणि सकाळी पण बातमी आलेली होती. पुन्हा एकदा अजून दोन नावाची चर्चा जी आहे ती आता आहे. विधान परिषदेसाठी आनंद परब आणि विधानसभेसाठी विजय वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा आलेली आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
अरे तापलेल्या म्हणजे तुम्हीच तापवताय सकाळपासून. काल पण तुम्हीच तापवलं होता, काल दुसरी दोन नावं होती, आज ही दोन नावं आहेत, उद्या दुसरी दोन नावं येतील. आम्ही जे दिलेलं नाव आहे ते एक आहे, ते स्पष्ट आहे, ते कुठेही बदल झालेला नाहीये. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आता चौथं अधिवेशन आहे. जर अध्यक्ष महोदयांना वाटत असेल असं की अधिवेशन चालू शकतो आपण लोकशाहीचं, जिथे विरोधी पक्षाची नेत्याची गरजच नाहीये, हे त्यांनी जगाला सांगावं, मग त्यांनी पुस्तक लिहावं आणि सांगावं की का गरज नाहीये. आणि एवढी भीती सरकारच्या मनात का आहे की विधान परिषदेत असेल किंवा लोक विधानसभेत असेल विरोधी पक्ष नेता नसावाच, एवढं बहुमत असून देखील एवढी भीती का आहे त्यांच्या मनात?
भाजपच्या कोर्टामधून बातमी येते की
सगळे रुसवे फुगवे सरकारमध्ये आहेत आणि ते जे बाजूला बसवले त्यांच्यामध्ये आहेत. ऐका, तुम्हाला सांगतो, ही जी बातमी पसरवली होती ती एका गटाने पसरवली ज्यांच्या मनात असं आहे की उद्धवजींचं आणि मुख्यमंत्र्यांची भेट होऊ नये, कारण मागच्या वेळी जेव्हा भेट झाली होती तेव्हा बीपी बीपी सगळे ते काय कुठे कुठे काय काय झालं होतं त्यांचं ते विचारत ना.
पसरवली.
पण मुख्य गोष्ट हीच आहे की लोकशाही एखादं असं जेव्हा सदन असतं, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार आल्यानंतर तुम्हाला एका विरोधी पक्ष नेत्याची भीती वाटते, एका व्यक्तीची भीती वाटते, हे आश्चर्य आहे.
ते पद भाजपला द्यायचं नाहीये, आम्ही देणारच नाहीये.
अहो पण ते सत्तेत आहेत, ते का घेतील भाजपवाले विरोधी पक्ष नेत्याचं पद?
तुमच्या पार्टी तुमच्या पार्टी भास्कर जाधवांचं विरोधी पक्षनेत्यासाठी नाव पुढे गेलंय, पत्र देण्यात आलं. तुमचं नाव किंवा इतरांचं नाव भास्कर जाधवांचं नाव मागे टाकण्यात किंवा मागे टाकावं, मागे पडावं अशी कोणाची इच्छा वाटते?
कोणाची नाही. आता उद्या अजून दोन नावं तुम्ही ऐकाल नवीन, पण ते जिंकून आले तेवढं बघा.
पुढचा पुढचा प्रश्न. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढचा. शाहिद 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 शाहिद.
संतोष देशमुख प्रकरण प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालं. त्यांच्या घरच्यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला अजून न्याय मिळाला नाही. अनेक आरोपी अजून मोकाट आहेत.
बीड बीडचं प्रकरण आहे, परभणीचं प्रकरण आहे, अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रात आहेत. आज देखील आम्ही सकाळी चर्चा करत होतो. पण मुद्दा असा आहे ना की पुढे सरकार काही करतंय का? आणि ही जशी प्रकरणं आहेत तसं शेतकऱ्यांच्या पण आत्महत्या आहेत. हा पण प्रकार तसाच आहे, चालूच आहे, कुठेही पूर्णविराम त्याला होत नाही, कारण सरकारकडून मदत मिळत नाहीये.
जिसमें नोटों की गड्डियां दिख रही है और वो भी नेताजी भी दिख रहे हैं. वो महेंद्र तलवी जी है, कभी कभार आपकी पार्टी में हुआ करते हैं और अंबादास दानवे जी ने वो वीडियो ट्वीट किया है.
बिल्कुल, आज जो अंबादास दानवे जी ने वीडियो ट्वीट किया है उसमें एक विधायक है जो कैश के साथ दिखाई दे रहे हैं. ऐसे ही कुछ महीने पहले और एक विधायक थे उसी शिंदे गुट के, मिंदे गुट के, जो ऐसे ही कैश के बैग के साथ बैठे हुए थे. लेकिन सवाल यही है कि भाजपा जो खुद को पार्टी में तो डिफरेंस कहलाती है, भाजपा जो कहती है ना खा ना खाता हूं ना खाने देता हूं, इन्हीं सारे लोगों के बल पे अपनी सरकार मजबूत तरीके से बताई हुई है. तो क्या जवाब देगी वो देश को और लोगों को कि ऐसे सारे लोग, भ्रष्ट लोग लेके साथ सरकार चला रही है.
आपकी क्या मांग रहेगी?
मांग मांग करने की जरूरत क्या है? ऐसे लोगों को तो जेल में होना चाहिए. क्या कभी भी आपने देखा है लोकतंत्र में ऐसी बातें होते हुए? परसों भी जो आप आपने देखा होगा, एकनाथ शिंदे उतर रहे हेलीकॉप्टर से, दो बड़ी बैगें लेके जा रहे हैं. क्या था उसमें? इतना इतनी बड़ी बैग कपड़ों के लिए, आधे घंटे के प्रचार के लिए?
लीडर को लेकर भी बहुत सारे उठ रहे हैं, दो नए नाम सामने आ रहे हैं आज.
बिल्कुल नहीं, हमने जो नाम दिया है वो किसी भी कोई बदल हुआ नहीं है, लेकिन ये जो अफवाहें फैलाई जा रही है वो इसीलिए फैलाई जा रही है क्योंकि जो फैला रहे हैं उनके मन में यही डर होता है कि अगर इस सत्र के दौरान उद्धव जी और देवेंद्र जी मिले तो वापस पिछले सत्र में जैसे उनके दिल की जो धड़कनें थी तेज हो रही थी मिंदे की, वो वैसी ही होती जाएगी.
आदित्य जी, जैसे कि आपने कहा था कि उनके विधायकों में फूट अभी पड़ चुकी है, अभी उद्योग मंत्री उदय सामंत का एक बयान आया है कि वे शिवसेना का एक किताब लिखने जा रहे हैं, मुंबई टू गुवाहाटी, गुवाहाटी टू वाया सूरत. इसके ऊपर सर क्या कहना चाहिए?
लज्जा थोड़ी तो होनी चाहिए. इतनी सारी किताब चोरी पे, खुद के चोरी पे अगर लिख रहे हैं तो इससे और यानी ये तो क्या कॉमेडी हो सकती, एक तो सरकाजम में बोला होगा उन्होंने, लेकिन ये तो लज्जा है ही नहीं. ऐसे लोग किताब लिखे तो दुनिया की बेस्ट सेलर हो सकती है.
वाल्मिक कराड बाहेर येतात आहे जेलमधनं आणि चर्चा सुरू आहे.
एक
वाल्मिक कराड बाहेर येतात आहे जेलमधनं, वरळीत त्यांचा पुतळ्याचा होणार आहे, निर्माण होणार काय सांगणार?
मला वाटतं आपण काय ऐकलेलं त्याच्यावर अजून चर्चा नको, झालं तर त्याच्यावर बोलूया. बघा, आपल्याला आठवत असेल जेव्हा मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये इथे आले होते महाराष्ट्रात प्रचाराला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी असेपर्यंत ते होऊ देणार नाही. काही वेगळे प्लॅन असतील तर मला माहित नाही.
तळ कोकणामध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळाला होता. नितेश राणे शिवसेनेचे आमदार त्यांनी रवींद्र चव्हाण माझ्या.
मी काही लोकांची मन की बात किंवा धन की बात ऐकतच नाही. ठीक आहे, धन्यवाद.